नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. NEET UG 2025 ही परीक्षा अगदी काही दिवसावर आलेली आहे. या परीक्षेसंदर्भात एक अतिशय महत्त्वाचा विषय आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. विद्यार्थ्यांना एक्झाम हॉलमध्ये कुठल्या गोष्टी नेण्यासाठी परवानगी आहे आणि कोणत्या गोष्टींना परवानगी नाही, कुठल्या वस्तू आहेत जे विद्यार्थी एक्झाम हॉलमध्ये घेऊन जाऊ शकतात, कुठल्या वस्तू आहेत ज्या विद्यार्थ्यांना एक्झाम हॉलमध्ये नेता येणार नाही, याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट्स व्हॉट्सअपवर मिळवण्यासाठी व्हॉट्सअप ग्रुपची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पेड काउन्सिलिंग सर्व्हिसेससाठी आमचे नंबर, त्याचबरोबर आमचा ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. विषयाला आपण सुरुवात करूयात. विषय आहे things to carry and barred items, म्हणजे विद्यार्थी एक्झाम हॉलमध्ये कोणकोणत्या गोष्टी नेऊ शकतात आणि कोणत्या गोष्टीला त्या ठिकाणी प्रतिबंध आहे, म्हणजेच घेऊन जाऊ शकणार नाहीत, असे कोणकोणते आयटम्स आहेत किंवा अशा कोणकोणत्या गोष्टी आहेत ज्या विद्यार्थ्यांना कॅरी करायच्या आहेत, ज्या विद्यार्थ्यांनी घरी विसरायच्या नाहीत, आणि काही गोष्टी अशा आहेत ज्याच्यावर NTAने बंधनं घातलेली आहेत. सुरुवात करूयात. विद्यार्थी एक्झाम हॉलमध्ये विद्यार्थ्यांना काय काय न्यायचं आहे. पहिलं तर आहे, विद्यार्थ्यांनी आपला ॲडमिट कार्ड विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी एक्झाम हॉलमध्ये घेऊन जावं लागणार आहे. ॲडमिट कार्ड हे अतिशय महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे. 1 मे 2025 रोजी विद्यार्थ्यांचे ॲडमिट कार्ड किंवा ज्याला आपण हॉल तिकीट म्हणतो एक्झामचं, ज्याच्यावर सेंटरचा सुद्धा उल्लेख असतो, ते ॲडमिट कार्ड, त्याच्यावर सूचना पण असतात आणि ॲडमिट कार्ड विद्यार्थ्यांना एक्झाम हॉलमध्ये घेऊन जावं लागणार आहे. एक passport size photo affix on attendance sheet, म्हणजेच एक पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला घेऊन जायचा आहे. त्याचबरोबर जेव्हा तुमचं ॲडमिट कार्ड येईल तर ॲडमिट कार्डवर सुद्धा तुम्हाला दोन प्रकारचे फोटो त्या ठिकाणी पेस्ट करावे लागतील. ॲडमिट कार्ड जेव्हा तुम्ही प्रिंट काढाल तुमचं, तर ॲडमिट कार्डवर सुद्धा एक पासपोर्ट साईज फोटो आपल्याला घरूनच फिक्स करून जावा लागतो. त्याचबरोबर ॲडमिट कार्डवर एक पोस्ट कार्ड साईज फोटो सुद्धा विद्यार्थ्यांना फिक्स करावा लागतो, म्हणजेच त्या ठिकाणी चिपकावा लागतो. हे फोटो दोन ॲडमिट कार्डसाठी लागतील आणि एक फोटो तुम्हाला सोबत घेऊन जायचा आहे त्या ठिकाणी अटेंडन्स सीटसाठी, म्हणजे जे काय हजेरी रजिस्टर असतं त्या ठिकाणी तुम्हाला अटेंडन्स सीटवर सुद्धा एक पासपोर्ट साईज फोटो, म्हणजे दोन पासपोर्ट साईज फोटो आता तुम्हाला पुढे लागणार आहेत आणि एक पोस्टकार्ड साईज फोटो त्या ठिकाणी लागणार आहे. व्हॅलिड ओरिजिनल आयडेंटिटी प्रूफ, म्हणजेच तुमचा आयडेंटिटी प्रूफ तुम्हाला एक घेऊन जावं लागेल. मग आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, व्हॅलिड पासपोर्ट असेल, यापैकी कुठलंही एक व्हॅलिड आयडेंटिटी प्रूफ तुम्हाला एक्झाम हॉलमध्ये घेऊन जावं लागणार आहे. त्याचबरोबर जर तुम्ही PWD मधून फॉर्म भरला असेल, म्हणजे अपंग किंवा दिव्यांग किंवा पर्सन विथ डिसॅबिलिटीमधून फॉर्म भरला असेल, तर तुम्हाला सिव्हिल हॉस्पिटलचा तुमच्या जिल्ह्याच्या डिसॅबिलिटी सर्टिफिकेट सुद्धा तुम्हाला सोबत ठेवावं लागणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी मी अगोदर सांगितल्याप्रमाणे एक पोस्ट कार्ड साईज फोटो लागणार आहे. म्हणजे ह्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला एक्झाम हॉलमध्ये घेऊन जायच्या आहेत. म्हणजेच या ठिकाणी ॲडमिट कार्ड पूर्ण फिल केलेलं, ॲडमिट कार्ड कसं फिल करायचं, जेव्हा आपण ॲडमिट कार्ड येईल तेव्हा आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरून विद्यार्थ्यांना सांगणार आहोत. त्याचबरोबर व्हॅलिड आयडेंटिटी प्रूफ म्हणजे ओळखीचा एक पुरावा तुम्हाला सोबत त्या ठिकाणी घेऊन जायला परवानगी आहे. आता कुठल्या गोष्टी विद्यार्थी एक्झाम हॉलमध्ये घेऊन जाऊ शकत नाहीत, NTAच्या इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये असलेलं हे पेज आहे. कुठल्या गोष्टी त्या ठिकाणी बंधन आहे ज्या गोष्टींना जे विद्यार्थी एक्झाम हॉलमध्ये घेऊन जाऊ शकत नाही, कोणकोणत्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. Any item like textual material, म्हणजेच कुठलंही टेक्स्च्युअल मटेरियल म्हणजे नोटबुक किंवा चीट वगैरे असं कुठलंही तुम्ही घेऊन जाऊ शकत नाही. त्याचबरोबर bits of papers, geometry, pencil box, plastic pouch, calculator, pen, scale, writing pad, pen drives, eraser, calculator, long table, log table, electronic pen, scanner इत्यादी काहीही तुम्हाला एक्झाममध्ये घेऊन जायला परवानगी दिली जाणार नाही. म्हणजेच पेनसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जाता येणार नाही. पेनसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी प्रोव्हाइड केली जाते. पेन, कंपास बॉक्स किंवा जिओमेट्री बॉक्स आपण ज्याला म्हणतो, लॉग टेबल असेल, इरेझर असेल, पेन्सिल असेल, अशी कुठलीही गोष्ट तुम्हाला घेऊन जाता येणार नाही. पेन तुम्हाला त्या ठिकाणी प्रोव्हाइड केलं जाणार आहे. पुढं any communication device like mobile phone, Bluetooth, earphones, microphone, pager, health band ETC, म्हणजेच कम्युनिकेशन होईल किंवा ज्याला वायफाय कनेक्ट होईल असे कुठलंही डिव्हाइस तुम्ही एक्झाम हॉलमध्ये घेऊन जाऊ शकत नाही. त्याच्यामध्ये आले मोबाईल फोन्स, म्हणजे मोबाईल फोनमध्ये अलाउड नाही आहे. ब्लूटूथ इयरफोन्स, तुमच्या कानातले जे इयरफोन्स आहेत किंवा ज्याला आपण हेडफोन्स म्हणतो ते सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकत नाही. Microphone, pager, health band, health बँडसुद्धा म्हणजेच आत्ता डिजिटल वॉच जे आलेले आहेत हेल्थसाठीच्या, त्यासुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी एक्झाम हॉलमध्ये घेऊन जाता येणार नाही. पुढे आहे अदर आयटम्स लाईक वॉलेट, म्हणजेच तुम्ही पॉकेट किंवा ज्याला आपण वॉलेट म्हणतो ते सुद्धा घेऊन जाता येणार नाही. गॉगल्स तुम्हाला घेऊन जाता येणार नाहीत एक्झाम हॉलमध्ये. जर तुम्हाला डॉक्टरच्या प्रिस्क्राईब पॉईंटचा चष्मा असेल तो सुद्धा ट्रान्सपरंट तुम्हाला त्या ठिकाणी अलाव केलं जाणार आहे, परंतु जे काही गॉगल्स असतात ते आपल्याला घेऊन जाता येणार नाही. हँडबॅग्स, बेल्ट, कॅप ETC म्हणजे कमरेचा बेल्ट, त्याचबरोबर टोपी आहे, ही सुद्धा तुम्हाला एक्झाम हॉलमध्ये त्या ठिकाणी अलॉट केलं जाणार नाही. त्याचबरोबर मेटॅलिक ॲटम म्हणजे मेटल असलेलं कुठले ॲटम, त्या ठिकाणी मेटल डिटेक्टर सुद्धा इन्स्टॉल केलेले असतात, त्यामधून विद्यार्थ्यांना पास व्हायचं असतं. तर मेटॅलिक कुठलाही ॲटम तुम्हाला घेऊन जाता नाही, म्हणजे गळ्यात साखळी असेल, कडं असेल इत्यादी कुठले मेटल ॲटम जे आहेत ते तुम्हाला एक्झाम हॉलमध्ये घेऊन जाता येणार नाही. त्याचबरोबर एनी ॲटम फूड म्हणजे कुठल्याही प्रकारचा खाद्यपदार्थ सुद्धा तुम्हाला घेऊन जाता येणार नाही, मग जे ओपन असेल किंवा टिफिनमध्ये पॅक्ड असेल हे तुम्हाला घेऊन जाता येणार नाही. या ठिकाणी वॉटर बॉटल सुद्धा, पाण्याची बॉटल सुद्धा तुम्हाला आतमध्ये घेऊन जाता येणार नाही असं सांगितलेलं आहे. एक्झाम सेंटरवर पाण्याची सुद्धा व्यवस्था केली जाते.
काही कंडिशनमध्ये काही सेंटरवर पाणी अलॉट केलं जातं, परंतु बॉटल ही पूर्णतः ट्रान्सपरंट असली पाहिजे. दोन्ही बाजूनी आरपार दिसणारी जी बॉटल आहे ही एखाद्या वेळेस त्या ठिकाणी अलॉट केली जाऊ शकते, परंतु NTAच्या इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये वॉटर बॉटलसुद्धा त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना घेऊन जाता येणार नाही असं सांगितलेलं आहे. त्याचबरोबर कम्युनिकेशन डिव्हाइस असतील, मायक्रोचिप्स असेल, कॅमेरा असेल, ब्लूटूथ डिव्हाइस असेल इत्यादी तुम्हाला घेऊन जाता येणार नाही अशा प्रकारे सांगितलेलं आहे. आता इथे आणखी एक महत्त्वाचा मुद्दा त्यांनी इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये दिलेला आहे. The candidate wearing articles or objects of faith, म्हणजेच तुम्ही धार्मिक आहात आणि तुमची श्रद्धा एखाद्या गोष्टीवर असेल, त्या संदर्भातला एखादा धागा असेल, गळ्यात एखादं लॉकेट असेल, फेथ म्हणजे रिलिजियस फेथ असेल किंवा तुमच्या श्रद्धेच्या आड NTAला यायचं नाही आहे, त्या ठिकाणी तुम्ही ते धागा असेल तर हाताला बांधून तुम्ही जाऊ शकता. परंतु त्या ठिकाणी त्यांनी एक कंडिशन दिलेली आहे की तुम्हाला एक्झाम हॉलवर रिपोर्टिंग टाईम जो आहे त्याच्या 2 तास आधी पोहोचायचा आहे, म्हणजे चेकिंगसाठी त्यांना त्या ठिकाणी पुरेसा वेळ मिळणार आहे. त्यामुळे एखाद्या गोष्टीवर तुमची श्रद्धा असेल, त्याच्यामध्ये काय, should report at the examination center at least 2 hours before the last reporting time so that there is enough time for proper frisking without any inconvenience, म्हणजे 2 तास आधी तुम्हाला त्या ठिकाणी पोहोचायचं आहे. बरेचसे असे विद्यार्थी आहेत त्यांच्या एखाद्या गोष्टीवर श्रद्धा असते आणि ती गोष्ट त्यांना कॅरी करायची असते, ज्याच्यामुळं कुठलाही एक्झामच्या सँक्टिटीवर म्हणजे जे पारदर्शकता आहे त्याच्यावर परिणाम होणार नाही अशी एखादी वस्तू विद्यार्थ्यांकडे असते किंवा एखादा धागा आहे, गळ्यामध्ये एखादा धागा आहे ज्याच्यावर विद्यार्थ्याची श्रद्धा आहे, अशी गोष्ट त्या ठिकाणी अलाउ केली जाऊ शकते, परंतु ते प्रॉपर चेकिंग झाल्यानंतर विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी अलाउड केलं जातं. त्यामुळे तुम्हाला त्या गोष्टी घेऊन जायच्या असतील तर 2 तास आधी एक्झाम सेंटरवर पोहोचायचं आहे आणि चेकिंग झाल्यानंतर ती जर ओके असेल तर तुम्हाला एक्झाम हॉलमध्ये घेऊन जायला परमिशन दिली जाईल आणि त्यांना त्याच्याबद्दल काही डाऊट असेल तर ते तुम्हाला बाहेर काढून त्या ठिकाणी ठेवावं लागणार आहे. परंतु या ठिकाणी शक्यतो विद्यार्थ्यांनी जे काही आहे फेथ वगैरे ते थोडंसं आपण घरातून निघत असताना पूजा वगैरे करून बाकी इतर गोष्टीमुळे आपल्या एक्झामवर कुठलाही परिणाम होणार नाही यासाठी विद्यार्थ्यांनी काळजी घ्यायचं आहे. आणि त्या ठिकाणी तुम्ही वाटल्यास तर घेऊन जाऊ शकता, परंतु तुम्हाला त्या ठिकाणी रिपोर्टिंग टाईमच्या अगोदर त्या ठिकाणी पोहोचायचं आहे. त्या ठिकाणी शक्यतो सगळी चेकिंग त्या ठिकाणी केली जाणार आहे, म्हणजेच रिलिजियस बाजूला त्या ठिकाणी थोडीशी परमिशन दिली गेलेली आहे, त्या ठिकाणी आपल्याला जास्तीच्या चेकिंगला सामोरे जावं लागणार आहे. अशा प्रकारे विद्यार्थी एक्झाम हॉलमध्ये काय नेऊ शकतात आणि कुठल्या गोष्टी त्या ठिकाणी बॅन केलेल्या आहेत NTAने, याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन NTAच्या इन्फॉर्मेशन बुलेटिन ब्रोशरमध्ये सुद्धा तुम्हाला वाचता येणार आहे. बुलेटिनची जी काही लिंक आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला व्हॉट्सअपवर हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या व्हॉट्सअप चॅनलची सुद्धा लिंक दिलेली आहे. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना श्री छत्रपती अकॅडमी पुणेकडे पेड काउन्सिलिंग सर्व्हिस जॉईन करायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी नंबर, त्याचबरोबर आमचा ॲड्रेस दिलेला आहे, त्या नंबरला कॉल किंवा मेसेज करून तुम्ही आमच्या पेड काउन्सिलिंग सर्व्हिसविषयी अधिक माहिती घेऊ शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.